रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे त्या कंपनीत मराठ्यांच्या पोरांना मारहाण करण्यासाठी आलेले ते साडेतीनशे भैये, तीनशे पासष्ट काहीतरी असतील, काय कमी जास्त असतील, पण त्यांना मराठीच्या पोरांनी बद्या मार दिला, डोक्यात टोबा फोडल्या. दिनकर साधव म्हणून मारलं जा डॉन आहे, त्या पोरानं धर की टूप फोड डोक्यात, धर की टूप फोड डोक्यात, अख्ख्या कंपनीभर पोरं ताणून ताणून मारले. त्याचमध्ये आमचा महादेव सुरेश शेख म्हणून आहे, आमचा आमचा चुलत भावाचा चुलत भाव आहे महादेव. त्यानं तो लोखंडाचं एवढं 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 कंडकं काढलं होतं, एवढं एवढं धर की फेकून मार, धर की फेकून मार, कोण घावल त्याच्यावर मारत होतं. आणि संतोष शांताराम शिंदे म्हणून एक पोरग मी नेलो त्याला दमणला कामाला, बरं का. तर त्यानं काय केलं माहिती आहे का, म्हणजे ते मॅटर झाल्यानंतर, ती हाणामारी झाल्यानंतर परत नाही त्याच्याच अगोदर एक पंधरा दिवस एक पंधरा दिवस अगोदर तर ते एक भैया त्याला सारखा चिडवायचा, सारखा चिडवायचा, सारखा चिडवायचा. तो मराठीत त्याला ते त्याला मराठी यायचं नाही, हा त्याला मराठी शिकवायला जायचा. तर त्याला असं मा मराठी शिकवायला लागला की अशी शिवी दिली की ते परत रिटर्न त्याला द्यायचं. मग त्याला काय वाटायचं ते मला शिव्या देते, म्हणून त्यानं काय बघून बघून घेतलं आणि ते सारखं शिव्या द्यायला लागलं त्याला, सारखं शिव्या द्यायला लागलं. ज्यानं तिला जी त्यानं त्याला शिवी शिकवली ती शिवी सारखीच द्यायला लागलं, तुझ्या याची गाण तुझ्या याची गाण सारखंच म्हणायला लागलं त्याला. हिकडं कुठनं आलं, चहा पिलं की देखा ना, ए संतोष भाई मेरे को हिंदी आता है, मराठी आता है ना, मेरे को मराठी आता है ना, देखो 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 संतोष भाई सुना ना सुना ना तुझ्या याची गाण असं म्हणजे असं म्हणायचं त्याला. ते त्याला आला राग, त्यानं एवढं एवढी अशी लांब पाईप, एका पाईपाच्या फटक्यात तिथं थोबाड आहे ना हित्त मारली, ते असं पूर्ण बँड झालं. म्हणजे हे सगळं गालपाड इकडे गेलं निघून आणि कानात या रक्त निघायला लागले. मग त्याला ॲडमिट केलं नेऊन वापीच्या हॉस्पिटलमध्ये, सिव्हिल हॉस्पिटल वापीला आहे, सरकारी हॉस्पिटल, त्याच्यात ॲडमिट केला. आणि त्याच्यानंतर मग बिल भरलं तुमच्या मॅनेजर साहेबांनी, बिल भरलं, सगळं मोकळा झाला, त्यातनं सुटका झाली. घरी आणला की मी मुंबईतून नुसतं आलो होतो घरी, मुंबईतनं कंपनीत आलो होतो. मुंबईला मी पा सॅम्पल द्यायला गेलेलो हरीशबाईंना. मग तिकडून मी पाठीमागं आलो, तर मी पाठीमागं आलो तर मला कंपनीत पोरं म्हणायला त्या वांडेल्या पोरांना असं असं केले, पांड्याचं तोंड पार वाकडं केले आणि केस केल्या त्याच्यावर, कंपनीच्या माणसाने केस केल्या वया लोकांनी, त्याला मारणार आहे ती.
मी आलो, अक्षरशः माझ्या कमरेला चामड्याचा पट्टा तुटस्तोवर त्याला मी मारला. अक्षरशः चमड्याचा पट्टा तुटला. ते रडत होतं, नग नगो मारूस. मी रडायचो का तर मी मारतोय त्याला, मला वाईट वाटायचं म्हणून मी रडायचो. मारत तर होतो पण मी पण रडत होतो आणि ते पण रडत होतं. अक्षरशः पट्टा तुटला माझ्याकडनं. मी गाळ्यात पडलो आणि त्याच्या रडायला लागलो, ते बी माझ्या गाळ्यात पडून रडायला लागलं. मला खूप वाईट वाटलं मारताना त्याला, पण ते असं करायला नाही पाहिजे होतं त्यानं. असं माझ्या दृष्टीनं असं नाही करायला पाहिजे होतं, राग कंट्रोल थोडा करायला पाहिजे होता. पण त्यानं जर राग न कंट्रोल करता मारहाण चालू केली, त्या पोराला बद्या मार दिला आणि त्याचं थोबाड पार वाकडं गेलं. की त्याच्यानंतर ते दवाखान्यातनं घ- आल्यानंतरचं परत हे मॅटर आहे. मग परत लय जोरात मारामारी झाली. त्याच्यात मी सगळ्यात मुख्य आरोपी विठ्ठल सूर्यवंशी यांना घ्या मैदानात घ्या. तर मी इथनं दहावीतनं गेल्यामुळे शाळा सोडून मला व्यवस्थित काय हिंदी यायचं नाही आणि इथं काय आपल्याला शिकवते हिंदी थोडी शाळेत, मग तोडकं मोडकं हिंदी बोलायचो. पण तरी बी मग जगदीशभाई त्याला मराठी यायचं जास्त, मग ते गुजराती होतं, मराठी शिकलेला थोडाफार, आपले लोक असल्यामुळे तो मराठी बोलायचा. मग हळूहळू हळू ते मी बोलायचं त्याला मराठी कळायचं, दोन बाह्यासनी कळत नव्हतं माझं मराठी, त्याला कळायचं बरोबर. मग ते म्हटला तू असं का केलंस? म्हणलं ह्यानं आम्ही डबा लावलेला पाण्याला भरायला, ह्या भावानं त्या आमच्या बाबूला मारला आणि त्याचा डबा हिसकून घेतला आणि बाबूला मारहाण करण्याचा प्रयत्न केला, म्हणून मी ह्याला मारलं. मग इतकं मारते का हो बरोबर, मग का करू, माझा हातच तसला आहे आणि मला भांडणं करायला लागलं, मला सुचत नाही मारामारी करताना, हुक भरत्या का मोडते तोडते कोणाचं काय. मग अशा रीतीनं मग मला जगदीश म्हणला तुझा हिसाब घे आणि आपला तू जायचं बघ आता, बाद झालं. मला त्या दिवशी तिथून तिने सांगितलं, दुसऱ्या दिवशी सकाळी मला जेवण वगैरे घातलं, जगदीश भाई आले, जेवण वगैरे घातलं, माझं पेमेंट दिलं मला आणि सांगितलं आता तुम्ही जावा. मी अक्षरशः पेमेंट घेतल्यापासून तीन दिवस वापीच्या रेल्वे स्टेशनवर होतो. मी मुंबईला मी पहिल्यांदा गाव सोडून बाहेर आलेलो गुजरातला पहिल्यांदाच, आयुष्यात कधी पाटण तालुक्याला गेलेलो ना माणूस डायरेक्ट गुजरातला आला, मग त्याला कसं कळणार सांगा तुम्ही. जस्ट इमॅजिन मित्रांनो, जस्ट इमॅजिन, तुम्ही आपला तालुका, आत्ताची पोरं लय हुशार आहेत, म्हणजे त्यावेळेला <coughs> अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दरम्यान म्हणजे मला काय कळत नव्हतं तर समजायचं नाही. मग तीन दिवस रेल्वे स्टेशनवर मला तीनशे रुपये पगार आला होता, पाचशे रुपये उचल, सहाशे सातशे आठशे तीनशे रुपये पगार आला होता. त्या तीनशे रुपयेच्या पगारमध्ये मी दोन दिवस तीन दिवस रोज एक वडापाव सकाळी आणि रोज एक संध्याकाळी उपाशी झोपायचं स्टेशनवर. मग आपल्याकडे पैसे नाहीत खर्चाला, कुणाला मागायचं, कोण देणार आपल्याला पैसे.
दिलं नाही तरी बी मन राहीना. पहिल्या दिवशी तसाच दिवस मारला. परत आलो कंपनीत, मला घ्या काम, परत नाही मी असं करणार. सिक्युरिटीने काय ऐकलं नाही, जा इधर से आणि का नाही वापस. दुसऱ्या दिवशी झालं, तिसऱ्या दिवशी तसाच गप झोपलो. संध्याकाळी अकरा वाजता हवालदाराने येऊन दोन दांडके माझ्या ढोंगणा घुसून मारली. उठ, ये सोने का जगह है क्या? सोने का आता है क्या? इधर मादर चोत, उठ, चल इधर से निकल जा, असं म्हणून मला हाकललं. मी तिथून निघून परत बाहेर गेलो आणि स्टेशनच्या बाहेर उभा राहा राहिला. हा जेव्हा हवालदार गेलं तेव्हा आलो. मग अकरा साडे अकरा पावणे बारा वाजता पेपर हाकलून पेपरावर झोपलो. सकाळी उठून परत तीच अवस्था. पाच वाजता हवालदार ड्युटीवर आले की त्याने फटकवायचं. असं रोज काय असते. मग त्या एक माणूस स्टेशनवर भेटला, तर त्याला मराठीत बोललो, तो सिल्वासला होता का मला, त्याला मराठीत बोललो, ते पत्त्याच्या कंपनी, कॅट कंपनी. तर मराठीत बोललो, म्हटलं मला मुंबईला जायचं आहे, कसं जायचं इथनं? तर म्हणा एका गाडी निघाल्या बघ आता, ही मुंबईला जाते बघ, लालगी गाडी ही मुंबईलाच निघाल्या. तसं म्हणल्या म्हणल्यास ती पिशवी घेऊन, तंगूच्या पिशवीत कपडे होते आणि बॅग, ती दोन घेऊन पळत चढलो गाडीत. गाडीत आत चढलो. त्या कालची साडेसातची ती गाडी सव्वा साडे अकरा वाजता मुंबईला पोचली. सकाळची सकाळची ती गाडी साडेसातची गाडी साडे अकराला मुंबईला पोचली. तर मग साडे अकरा वाजता मी मुंबईत उतरलो. की उतरल्यानंतर मग मला टी सगळ्या लोकांच्याकडे एवढ्या मोठ्या मोठ्या तिकटी आणि माझ्याकडे एवढी छोटी प्लॅटफॉर्म तिकीट. मला टी सीनं पकडलं, तिकीट दाखवा. हे दाखवली छोटी प्लॅटफॉर्म तिकीट. मग त्यांनी टी सीनं सांगितलं तुला आत टाकणार आम्ही. चालते टाका म्हटलं, आमचं कोण नाही इकडं, टाका. कमीत कमी जेवाय मिळेल नको दोन टाईम मिळणार की, जेवण मिळणार, झोपाय मिळणार, मारबी बाद्या मिळणार, चालते टाका म्हटलं. माझं इकडं आहेच नाही कोण, आम्हाला कोण ओळखत नाही, मी कोणाला तर काय करणार, टाका आत मला. नाही म्हटला थांब, इकडं कधी आला होतास पहिला? नाही पहिल्यांदा आली मुंबईला. तर मग असं कर, ओळखीचं कोण आहे का? नाही कोण. मग कुठं अवतारला होता? सूर्यनगरला. तिथं कोण आहे? हाय ते गावाल्याचे आमच्या मंडळी आहे. मग त्यानं मला तिकीट नंबर हातावर लिहून दिला आणि म्हणला जा तिच्याकडनं पैसे घेऊन या. मग मी तो तिकीट नंबर घेऊन मग वी सूर्यनगरला गेलो, विक्रोळीला. पन्नास रुपये खिशात होते, त्यातलं त्यानं पाठीमागे घेतलेलं परत दिलं मला पैसे. सूर्यनगरला गेल्यानंतर मग बहिणीची रूम शोधायचा प्रयत्न चालू केला. मला तीन दिवस तिथं सूर्यनगरवर मला बहिणीची रूमच गावली नाही. मी तसाच तसाच आपला भटकत होतो, कुठं शाळा शोध, कुठं काय शोध, पण ती मला भेटच ना. मग शेवटी अखेर आडूचा एक माणूस भेटला आणि त्यानं मला ती अक्काची आमच्या रूम दाखवली. मग मी अक्काच्या रूमवर त्या माणसानं मला नेऊन सोडलं. त्यावेळेला मला त्या अक्काच्या रूम गावली.
रामकृष्ण हरी. व्हिडिओमध्ये काय जर चूक झाली असली तर क्षमा असू द्या. रामकृष्ण हरी. व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
मराठी. मराठी. मराठी.